तर आता इथं भार्गव बसलाय भाज्या निवडत, कारण काल याच्या पप्पांनी भाज्या आणल्या होत्या, त्या त्याच्यात भरल्या, त्या तिकडं भरल्या, इकडं मच्छरदाणी काढली आहे, हे देवांसाठी घेतलंय, ती भार्गवची बॅग आहे, इकडं औषध ते आणि तिकडं भार्गवचं खाणं आणि इकडं आमची बॅग. आणि आज आम्ही चाललेलो आहे संभाजीनगरला आमच्या देवांशकडे. चला मग भार्गव. तर आता आवरलेलं आहे माझा मेकअप वगैरे झाला, म्हणजे सिम्पलच मेकअप केला. आणि इकडे बॅग वगैरे मी आता गाडीत टाकून येते, पटपट सगळं आवरते. आणि इकडे भार्गवला त्याचे पप्पा चप्पल घालताय. तर चला पटपट आवरतो, मग बोलते गाडीत गेल्यावर. चलो चला, काय झालं, लावलं कुलूप आता बाबांनी. चला काय करू, लावलं ना आता, लावलं ना. ती बुलेटची चावी बेटा. ओ स्टँड खाली निकलो अभी.
द्या.
घ्या तुमची चावी तिकडे.
हा खराब होईल. चला ते चप्पल घेतली
हा
तिकडे आणि परेशानी व्हायची नाही.
चल भार्गव, चलो. बाबा चालली, पिलू पण चालली. बुबोय तिकडं पळायचं नाही. मावशीला बाय कर, रांगोळी पुसू नका मावशीची. बाय कर, बाय बाय कर. चला तर चला आता निघाला आम्ही, आत्ताच गाडीत बसलेलो आहे. आणि भार्गव बघा कशा खुश आहे माझी पिल्ली. जाएंगे हम भूर भूर जाएंगे. चला आता आम्हाला ना देवांसाठी ना टेंट हाऊस घ्यायचंय, त्याने आम्हाला आणायला सांगितलंय. तर आता इथे दुकानात आलोय आम्ही टेंट हाऊस घ्यायला, मग ते घेऊ आणि मग परत निघू.
चलो.
रात्रीच बघून गेलो होतो आम्ही, पण घेतलं नव्हतं काही.
ए,
तो पण आहे सतराशेचा.
कुठे गेला?
अजून एक अं, याच्यापेक्षा मोठा एल ई डी वाला कोणता आहे? हाच आहे.
एल ई डी वाला आहे का?
एक मिनिट.
तुला काय करायचं त्याचं? तू मुलगी आहे का? हम्म ना बाबा, ते दीदीसाठी ते. चल चला. अरे अरे काही पण नाही घेऊ. चल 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 चल. ते ओरडता बरं, हात नाही लावू, असं हात नाही लावू. वाजले
सहा वाजून
साडेसहा, सहा सहा वाजले आता. आणि आम्ही कुठे हो?
सहा नसतील वाजले बहुतेक.
कुठे आपण?
आता आपण इथं गावाचं नाव आहे
फरदापूर.
अर्धापूरच्या जवळपास.
फरदापूर फरदापूर जवळ आहे आम्ही. आणि आता बराचसा टाइम आहे अजून आम्हाला जायला, कारण मध्ये मध्ये त्रास देत होता, कधी कधी उभी पण करावं लागते गाडी. आणि आता चाललेलो आहे आम्ही आमच्या devanshला भेटायला. तर मी खूप खुश आहे devanshला खूप दिवसानंतर, म्हणजे दोन महिन्यानंतर मी devanshला भेटायला चालली आहे. अं, कारण त्याचं आहे ना दातांचं रूट कॅनल करायचं आहे, मग त्यासाठी आम्ही दोघं पण चाललेलो आहे. त्याची दाढी खूप किडल्यासारखं झालंय, त्याच्यामुळे मग ते रूट कॅनल करणं खूप गरजेचं आहे. तर त्यामुळे मग ते कराय ते करण्यासाठीच आम्ही दोघं चाललोय. म्हणजे आई बाबा पण करू शकत होते, पण आई बाप लागता जवळ म्हणून चाललो. आणि हे बा याची नखरे बा कशी करते, कशी करते, कशी करते, ए ए ए नखरा आहे, नखरा नुसता नखरा. अगो बाई खलच, अगो बाई. द्या भार्गव, भार्गव पा कशी द्यायची? पा दे. कसं नखरे करतोय ते गाडीत बसल्या बसल्या, नखरे सुचले आज. दोन महिन्यानंतर आज भार्गव कार मध्ये बसलाय. आम्ही कार काढलीच नाही दोन महिने. हा ओके ओके ऍक्टिव्हेटेड. कसं ऍक्टिव्हेटेड? ऍक्टिव्हेटेड. पापा पापा बाबा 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 बोल ना बाबा, दादा बोल, दादा दादा दादा, मम्मा मम्मा मम्मा. आम्हाला ब्लँकेट सोबतच लागतंय बघ, लगेच ब्लँकेट बिमकेट घेऊन बसलाय तू. आमचे दोन्ही पोरं पण असेच आहे, कुठे चालले का त्यांना त्यांचं ब्लँकेट सोबतच लागतं. ब्लँकेट घेऊन फिरत्या दोघं पण. नाही काय म्हणजे पिल्ल ग, दादाकडे चालली म्हणजे पिल्ली. हा हा आम्ही दादाला काय घेतलं? टेंट घेतलं, टेंट हाऊस घेतलं आम्ही दादाला, है ना. भार्गवला काय घेतलं? भार्गव आता येताना दादाची गाडी घेऊन येणार आहे ना पिलू? हा भार्गव कशी खेळणी घेऊन येणार?
कोणती गाडी? कोणती गाडी?
गाडी घेऊन येणार आहे मी, गाडी, लाईटची गाडी, गाली गाली. देवांश अरे भार्गव आता थोडं थोडं बोलायला शिकतोय. मम्मा पप्पा अजून काय रे. वाव, काय छान दिसतंय वातावरण.
हम्म.
वातावरण तर एवढं भारी झालंय ना इकडं, सनसेट भारी झालंय इकडं.
सनसेट.
चला तुम्हाला पण दाखवते. बघू शकता तुम्ही किती छान झालेलं आहे पुढं. हे कायमच चालू राहतं इथं रस्तेच काम, जेव्हा पाहा तेव्हा आम्ही येतो तेव्हा इथं काम चालूच राहतं. इकडे बघा किती छान वातावरण वाटतंय संध्याकाळचं, भारी वातावरण. हे बघा इथं कामच सुरू असतं कायमस्वरूपी. किती सुंदर झालं. हे म्हणजे टिंकू मिंकू. तर आता आलेलो आहे आम्ही संभाजीनगर मध्ये. आता वाजलेले नऊ वाजून आठ मिनिटं झाले. आलोय आता जवळ जवळ आम्ही. हम्म तर आता वाजलेले आहे नऊ आणि आम्ही आलेलो आहे संभाजीनगर मध्ये. तर आता जवळ जवळ आलोय. अजून किती टाइम लागला इथून? पंधरा मिनिटं, पंधरा ते वीस मिनिटं आम्हाला इथून जायला लागतील.
पंधरा ते वीस मिनिटं.
तर आता आमच्या devanshला भेटायला चाललोय मी. आम्ही खूप खुश आहे म्हणा. हा, खूप दिवसांनी चाललो तर खूप खुश. सुट्ट्याच भेटत नव्हत्या म्हणून आणि भेटले आता तर जाऊ. पण खूप जमल्यासारखं पण झालंय, कारण खूप प्रवास केलाय. जळगाव ते संभाजीनगर यायचं म्हणजे जोक नाही, लईच त्रास होतो, दमून जातं. कारण मधी पण थांबत नाही जास्त आम्ही, ट्रॅफिक पण खूप असते, रस्ते पण खराब आहे मध्ये मध्ये, त्याच्यामुळं आणि घाट पण लागतो मध्येच अजिंठा, त्याच्यामुळं पण थोडस त्रास. तर चला मग मी तुम्हाला devanshच्या रिॲक्शन दाखवीन आता घरी गेल्यावर, कारण आता आम्हाला लय रडू येतंय. फायनली आता आम्ही आलोय घरी, म्हणजे आता एकच मिनिट राहिलाय घरी जायला. तावत कायची तावत हम्म अरे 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 गेलं. तेव्हा माझे मिस्टर किती थकले असतील.
नाही काय मला काही नाही वाटत.
तर चलो अभी हम आ गए हमारे बेटे के पास. छोटा मोठा बेटू, मोठा बेटू बघू आता काय करतो, खाली येतो कसा.
पण बघू आपण.
हम्म. आता साडेनऊ वाजले, अर्धा
तेव्हा नऊ वाजले, अर्ध्या तासातच झालं आता.
हम्म अर्धा तास लागला आम्हाला तिथून यायला तरी.
अर्धा पाऊण तास.
इकडं नवीन काम चालू आहे.
लोका
येऊ का? या ना.
नका एको
येऊ का? कुठे येऊ का? कुठं जाता? कुठं जाता? हा, आलो बघा आम्ही.
हे काय साहेब बाहेरच आहे.
आमचं पिल्लू सायकल खेळते.
बाबा नाही ना?
हाय ना बाबा पण हे देख
अरे ते रुद्राचा बाबा नाही बाबा.
पहा, आमचं पिल्लू कसं सायकल खेळते. आता पिल्ल्या कोण आलं? कोण आलं? चला पळा पळा पळा. दादा इकडे गाडी गाडी लागते इथं. चला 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 आपण आज जाऊ. चला.
चांगले झाले ना तुम्ही तो
आ मस्त झाली ना, सुंदर झाली आमची राणी.
ते खदाने मला मला त्या खदाने प्रॉब्लेम होतो.
ही आमची राणी कशी बघती, लानाबाई कशी बघती. devansh मग तू खुश झाला आता मम्मीला बघून?
मम्मा मम्मा ते हे मा हे एक सांगू, ते खदाने मला प्रॉब्लेम होत होता त्या सायकलचा चालवायला लोकांनी.
मम्माला बघून खुश झाला? हा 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 प्रॉब्लेम होता होता का? हा असं आहे का?
आता चांगला रोल झाला.
आता चांगला रोड झाला, आता तुला छान वाटतं.
जसं मी टाकलं ना तिथं एक चिमण टाकलं होतं, माणूस बदलला.
हम्म हो का? असं आहे का? हा पादे ना मग एक गल गल पादे ना म्हणजे बबडी. अरे वा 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 वा, दादा आहे का आपला? हा हे हे तुझी पागेत आहे बघ.
तुझ्यासाठी मी खेळणे काढले, टेंट आणलं
टेंट
म्हणून.
भेटलंच नाही ना.
अरे अरे हाय
हा आणलं आणलं, तुला फसवलं मी आधी. कसं वाटलं? बडा काय रे ते काय म्हणता तू?
भार्गवला तर मी एक तर भार्गवला मी एक तर
कसं म्हणतो? बडा उल्लू बनाया, ब- बडा उल्लू बनाया बडा मजा आया.
हा थांब थांब
कसं म्हणतो तू? म्हण म्हण एकदा. हा
एक गोष्ट दाखवू, पुष्पा शाला.
हो झुका खाना शाला गो बाई.
अरे ते फुलपाखरू म्हणतोय.
ते फुलपाखरू म्हणतो असं आहे का?
हा लावलं ते मला.
पशारा केला तू. अग बाई, किती छान, किती छान म्हणजे पिल्ली. जी आजी, त्याला किती आनंद झाला.
कोण आलं? भार्गव.
भार्गव कोण आहे रे?
भार्गव फोटो दिसत होते, आता तर लगेच.
मामा यावरून ठेवलं.
दादा.
चांगलं खेळायला.
ए इकडे दादाकडे खेळायला ये, चल.
भाऊ, तसं करू नको तू, त्याच्या पायावर जाईल खुर्ची.
आले वा. आणि देवांशीने पा घेतली, भार्गवने आले आले त्याची पा घेतली. हा हा हा, लय आनंद झालाय हो, लयच खुश झाले बाळा, लयच खुश. अग बाई, तू घे दादाची पा घे, दादाची पा घे, तू दादाची पा घे.
दादाची भार्गवा.
भार्गव, तू दादाची पा घे ना. हं. आले वा वा वा, गाल पुढं करत. तू घे ना दादाची पा. हम्म.
घेतली.
घेतली का?
अरे, बॅट नाही, नाही बॅट नाही, करंट लागतो. बॅट नाही देणार फक्त.